ऍकशन्स, क्रिया. टू राईट, लिहिणे. टू प्ले, खेळणे. टू रन, पळणे. टू थ्रो, फेकणे. टू ड्रिंक, पिणे. टू कॅच, झेलणे किंवा पकडणे. टू वॉक, चालणे. टू स्लीप, झोपणे. टू सिट, बसणे. टू ईट, खाणे किंवा जेवणे. टू किक, लाथ मारणे. टू गेटअप, उठणे. टू ब्रश, दात घासणे. टू बाथ, स्नान करणे किंवा आंघोळ करणे.